सन्माननीय व्यासपीठ या व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला महात्मा गांधीजींच्या विषयी काही चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. वैष्णव जन तो तेही कहिये, जो पीर पराई जाने रे. गांधीजींच्या बाबतीत हे अगदी शंभर टक्के खरे आहे. म्हणून मी सर्वात प्र- प्रथम गांधीजींना प्रणाम करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळीबाई असे होते. त्यांना लोक लाडाने बापू असे म्हणत. गांधीजींना शाळेत वाईट मित्रांची संगत लागली. वयाच्या सहाव्या वर्षी खोटे बोलणे, चोरी करणे, विडी ओढणे या वाईट सवयी गांधीजींना लागून गेल्या. गांधीजींच्या वडिलांना हे कळताच गांधीजींना गांधीजींचे वडील खडसावले. गांधीजींना आपली चूक कळाली. गांधीजींनी त्या चुकीची माफी आपल्या वडिलांकडे मागितली आणि तिथेच उभा राहून एक निश्चय केला की मी कधी खोटे बोलणार नाही, मी नेहमी खरे बोलणार. त्या दिवसापासून गांधीजी नेहमी खरे बोलू लागले. काही दिवस निघून गेले. एक दिवस गांधीजींना शाळेत एका शब्दाचे स्पेलिंग लिहिता येत नव्हते. गुरुजी म्हणाले, शेजारच्या मित्राच्या वहीतले स्पेलिंग बघून लिही. गांधीजींनी ते ऐकले नाही आणि चुकीचे स्पेलिंग लिहिले. काही दिवस त्या शब्दाचा अभ्यास करून त्या शब्दाचे योग्य स्पेलिंग लिहिले. यावरून आपल्याला कळतेच की गांधीजी किती प्रयत्नदायी होते. अशा या थोर व्यक्तीस एक एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सायं प्रार्थनेला एका पुरुषाने छातीत गोळ्या घालून संपवले. संपता संपता त्या पुरु गांधीजींच्या तोंडातून शब्द फुटले, हे राम. जाता जाता एवढेच म्हणेन, जीवन जगले देशासाठी, जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचे प्राण, देशच होते त्यांचा प्राण. स्वातंत्र्य केली भारत माता, बापू तुम्ही या जगात आहात महान, बापू तुम्ही या जगात आहात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप छान गायत्री, मस्त.